नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज नरवणे या ठिकाणी आलोय. 5 जून 2024 साठवा देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान आहे. तर मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. एकंदरीत जाणून घेणार आहोत आपण मैदानाची रूपरेषा, कशा प्रकारे आयोजन नियोजन केलंय. यात्रेचं पारंपरिक मैदान आहे नरवणे गावचं, ओपनचं मैदान आहे. त्या संदर्भात यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, आपण आलोय नरवणे या ठिकाणी आणि जसं तुम्हाला बोललो, आढावा घेण्यासाठी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आपण 5 तारखेचं ओपनचं मैदान कसं नियोजन आहे. काय सांगाल, यात्रेचं मैदान आहे तुमचं जुनं पारंपरिक, काय नियोजन आहे यंदाचं आणि कसं नियोजन आहे?
यंदाच साठवादी यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं मैदान ठेवण्यात आलेलं आहे. मैदान हे 5/6/2024ला बुधवार आहे आणि मैदानाचं रूपरेषा की प्रथम क्रमांकाचं बक्षीस आपण 55,000 रुपये ठेवलेलं आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस 41,000, तृतीय क्रमांक 31,000, चतुर्थ क्रमांक 21,000, पंचम क्रमांक 11,000 आणि सहावा क्रमांक 7,000 रुपये ठेवलेला आहे.
म्हणजे आपल्या सिरियल प्रमाणे जे नेहमीची बक्षीस त्या टाईपमध्ये.
हा, सिरियल प्रमाणे. हा. आणि मेन म्हणजे आपण सकाळी 9 ते 11 प्रवेश फी 500 रुपये ठेवली आणि 11 ते 1 700 रुपये आणि 1ला कंप्लीट नाव नोंदणी बंद पूर्ण म्हणजे बंद म्हणजे बंद राहणार आहे.
किती गाडी होत्या?
कितीही गाड्या येऊ द्या, जरी 50 जरी गाडी आली आणि फायनल 2ला जरी झाला तर तो फायनल आम्ही घेणारच.
आणि सर बक्षीस देणार.
हा, रितसर बक्षीस 1 रुपया कमी देणार नाही आणि 1 रुपया जास्तही देणार नाही.
नक्कीच. मित्रांनो, कमिटीने सांगितलं 11 वाजेपर्यंत 500 आणि 11 नंतर 1 वाजेपर्यंत 700 आणि 1 नंतर पूर्णपणे नाव बंद. म्हणजे 50 गाडी उद्या, 20 गाडी उद्या, 100 उद्या त्यांच्या यानं, पण त्या 2ला तर 2ला, 3ला तर 3ला फायनल. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकर उपस्थित राहावा.
पल्ला किती आपला साधारणतः?
पल्ला आपला 900 फूट आहे.
900 फुटाचा.
हा, उराटी कटणाचं रान आहे सर्व.
उराटीच राहणार चांगलं, पुढं थांबायला वगैरे काय,
जरी हा पुढे थांबायला काही अडचण नाही, भरपूर असं उपलब्ध पटांगण आहे पुढे थांबण्यासाठी.
कुठं विहीर वगैरे काय असं?
विहीर नाला वगैरे तसलं काही नाही दोन्ही साईडला.
बर, आता आज आला मैदानाचा विषय. दुसरी महत्वाची गोष्ट, ओळख वशिला चालणार का?
अजिबात नाही. ओळख वशिला येत असलं अजिबात काय असं चालणार. ज्याला ओळख वशिला लावायचा ते नाही मैदानाला जरी आलं नाही तरी चालतंय, काही विषय नाही.
महत्वाचं असतं, कारण ओळख वशीला लागू पण नाही, लागला नाही पाहिजे मैदानाला.
हा हा, अजिबात नाही. ओळख वशिला तसलं अजिबात काय चालणार नाही मैदानामध्ये.
मग दुसरी गोष्ट, आता गावगट डायरेक्ट गाडी
गावघर डायरेक्ट गाडी काय नाही. गावच्या जरी गाडी असल्या का नाही तर जसं चिट्टी येईल तिथंच पळायचं, मधनं वगैरे तसलं कुठली सिस्टीम नाही इथं.
जिथनं नशिबान निघेल तिथनं, कुठनंही लागू द्या.
हो, नशिबान निघाल तिथनं पळायचं, कुठनंही लागू द्या.
मित्रांनो, हे महत्वाचं असतं. गावचा निर्णय हा एक पहिला महत्वाचा काय असतो की गावगट नसावा आणि डायरेक्ट गाडी फायनलला किंवा मानाची गाडी ही नसावी. कारण ह्याच्यामुळे काय होतं, जे बाहेरनं बैलगाडी मालक येतात त्यांच्यावरती कुठंतरी अन्याय होण्याचं किंवा नुकसान होतं. एखादी गाडी कमी होती, डायरेक्ट फायनल गाडी पळवली की कमी होणार, मग आमची साहित्य एक गाडी आमची 5 बक्षीस आम्ही देणार. त्यामुळे एखाद बैलगाडी मालकाचं नुकसान होतं. त्यामुळे त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं गावगट नाही, गावच्या गाड्या जिथनं येतील तिथनं पळणार आहेत, मानाची गाडी वगैरे काय नाही, ओळख वशिला नाही, चिट्ट्या वगैरे सगळं रितसर होणार ना
हा, चिट्ट्या वगैरे सगळं रितसर निघणार.
बैलगाडी मालकांच्या असतील
हो, बैलगाडी मालकांची असते, संयोजकाची असते, एकही चिठ्ठी काढली जाणार नाही.
सगळं काय असेल ते बैलगाडी मालकांना
हा, काय काय असेल ती बैलगाडीच्या मालक. आणि जरी जास्त प्रमाणात जरी गाड्या वाढल्या तर उत्तर देणार तर आम्ही बक्षीस देणार. हा, वाढवू शकतो.
वाढवू शकतो, गरज लागली तर वाढवणार बक्षीस नक्कीच.
हा, गरज लागली तर बक्षीस वाढवू शकतो. हा,
आता हे तुमचं यात्रेचं काय म्हणजे चालूच मैदान आहे, मग इथं कुठं काय चुकीचं वर्तणूक झालं बैलाला, शेपूट चावला, मारहाण किंवा टोचा बरंच काय झालं, तसं निदर्शनास आलं तर त्यांचं काय करणार तुम्ही?
त्याच्यावर काय रितसर काय असेल ते काय रितसर कारवाई करणार. जर शेपूट चावलं, मारहाण बैलाला केले, जरी गाडी रितसर बसली असेल तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही, बाद गाडी केली जाणार.
बाद केली जाणार,
गावच्या असो अथवा परगावच्या असो.
कोणाची गाडी असू अजिबात नाही,
हा, सगळ्यांना न्याय हा सगळ्या सर्वसामान्य सारखाच राहणार, मोठा असो किंवा बारका असो.
मोठा असो बरं. नक्कीच. आणि तुमच्या गेल्या वर्षी मला वाटतं काय 250-300 गाडी झालेली, गेल्या वर्षी चांगलं मैदान भरलेलं मित्रांनो नरवणीचं, आणि यंदाही त्या जोमात मैदान भरेल, कारण ओपनचे मैदान बऱ्यापैकी कमी आहेत.
हो, 250-300 गाडी.
आणि त्यातली त्यात मला वाटतं आता 30 तारीख, आता 5 तारखेलाच दोनच एक सोनेरा केसरी आणि नरवणीच आहे. तर माझी एक विनंती राहील बैलगाडी मालकांना की सकाळी जरा लवकर या. लवकर आल्यानंतर काय होतं, वेळेत नोंद होती, बैलांनाही सकाळच्या तावात पळून बैल जरा गटपास झाला की सावलीला थांबतात आणि कमिटीलाही त्रास होत नाही. कारण काय होतं, जास्त लेट पण प्रवेश फी घेत बसलं की पुढं गट निघायला किंवा सेमी फायनल अडचण येते, अंधार पडू शकतो. त्यामुळे लवकर या आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय सांगाल तुम्ही? तुमच्या गावचं मैदान आहे, काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना कसं आहे, नरवणे गावची जी परंपरा आहे, नरवणे गावात पूर्वीपासून एक गणेश उत्सव चालू होता आणि गाडी बंदी होण्याच्या अगोदर प्रत्येक वर्षी नरवण्याला गाडीचं मैदान असणार.
ते मैदान रीतसर आहे. ही या महाराष्ट्रामध्ये त्या नरवणे गावच्या जो बैलगाडी अड्डा आहे त्याची एक ख्याती आहे. आणि आता गेल्या वर्षापासून आम्ही सटवाई देवीच्या यात्रेनिमित्त बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन करतो आणि जसं गावात गाड्याचं नियोजन केलं जातं त्याच पद्धतीनं आमच्या सटवाई देवीच्या यात्रेत नियोजन केलं जातं. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी पार्सलिटी केली जात नाही किंवा हा जवळचा लांबचा असा कुठलाही भेदभाव न करता जे काय रीतसर आहे त्याप्रमाणे हे मैदान सुरू सुरू ठेवलं जातं.
होत नक्कीच. आणि मित्रांनो, कमिटी आता ही जुनी माणसं आहेत, त्यांनी सांगितलं बंदीच्या अगोदरचं सुद्धा नाव आहे महाराष्ट्रामध्ये एक नरवणेगावचं आणि आता सुद्धा चालूला सुद्धा आहे. आणि मैदान सर पारदर्शक, कोणावरती अन्याय नाही, ओळख नाही, वशील नाही, पाहुणा रावळा तसलं काय नाही. जे इथं जे नियमानं आहे तेच चालणार, इथं नियमबाह्य मैदान होणारच नाही. कारण गेल्या वर्षी सुद्धा सुंदर आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं नरवणेगावचं, यंदाही त्याच प्रकारे होईल. त्यामुळे आपणही सहकार्य करून वेळेत यावं. दादा काय सांगाल, तुमच्या गावचं मैदान बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुमच्या एक ग्रामस्थ किंवा यात्रा कमिटी म्हणून?
ग्रामस्थ नरवण्याची परंपरा आहे ना, ती बक्षीस कधी म्हणजे अर्धवट ठेवलं जात नाही, पूर्ण बक्षीस दिलं जातं.
जे आहे तेवढी पूर्ण रक्कम मोजून द्यायची.
हा, रक्कम दिली जाते, पूर्ण रक्कम.
नक्कीच, म्हणजे पारदर्शकता, कुठं ओळख नाही काय नाही, पैसे पैसे कटिंग नाही काय नाही.
वशिला वगैरे काय नाही, तसलं काय नाही.
बघा मित्रांनो, एक म्हणजे गावचं एक वैशिष्ट्य, प्रत्येक गावांचे वैशिष्ट्य असते की बक्षीस आता त्यांनी सांगितलं दादांनी की बक्षीस दिलं जातं, एक रुपया कपात नाही, जेवढं आहे नियमानं ते बक्षीस ज्या नंबरनं गाडीनं जो नंबर केलाय ते बक्षीस त्याला भेटून जाणार. दुसरी गोष्ट, नियम वगैरे लागू होणार का?
हो, जे शासनाने नियम जे घालून दिलेत का नाही ते सर्व नियम लागू होणार, कुठलीही पार्सलिटी होणार नाही.
त्यात कुठली पार्सलिटी नाही. नक्कीच. आणि दुसरी गोष्ट, आता बाकीचे तुमचे पल्ला किंवा म्हणजे निकाल, निकाल रेशोला निकाल किंवा काय ते आपण मैदान दिवशी सांगणार आहे, कारण अगोदर म्हणजे कसं होतं कमिटीचं तुमचं बोलणं झालं पाहिजे.
हा, मैदान दिवशी.
अजून जाता जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
काय बैलगाडी मालकाचं जातात एवढं सांगेल की बैलगाडी मालक सर्वांनी सकाळी लवकर येऊन मैदानाला सहकार्य करायचं आहे. जेवढ्या लवकर होता होईल एवढं लवकर आलं तेवढ्या लवकर आम्ही मैदान उरकण्याचा प्रयत्न करणार आहे.
फायनल उजेडात आला पाहिजे.
हा, फायनल हा 6च्या आत उजेडात सूर्यप्रकाशात फायनल हा झाला पाहिजे.
नक्कीच.
हा.
मित्रांनो, आता म्हणजे नेहमीच आपण मैदानावरती बोलत बसलं तर दिवसभर बोललं तर कमी नाही बैलगाडीविषयी, प्रत्येक मैदानाविषयी. परंतु थोडक्यात सांगायचं म्हणलं तर माझी विनंती की येत्या 5 तारखेला मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून यात्रेचं मैदान आहे ओपनचं भव्य दिव्य, या मैदानात शोभा वाढवा, रितसर पारदर्शक मैदान होणार, कोणत्या प्रकारची ओळख वशील नाही, जिथं निकाल रितसर दिले जाणार, ज्याला निकाल असेल त्यालाच निकाल, गैरवर्तन चुकीचं वर्तणूक झालं मुख्य जनावरांसोबत त्याच्यावर कायदेशीर कारवाई, मग तो बारका असो मोठा असो कोणी असू द्या, आणि नियम शासनाच्या नियमानुसार जे अटी घालून दिल्या त्या अटीतच हे मैदान होणार आहे. त्यामुळे मनात शंका न बाळगता कोणत्या आपण बळी पडू नका. आणि येत्या 5 तारखेला मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी येऊन 60व्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, साटवायच्या नावानं.
चांगलं.
मोरया.